शेतकरी बंधूंनो, मी अमोल गीते, Bombay super hybrid सीड्सकडून बोलतो. आता आपल्या विदर्भ एरियामध्ये पुढल्या महिन्यात भुईमुगाची लागवड होणार आहे आणि आपल्या भुईमुग लागवडीसाठी आपण Bombay super T G चोवीस हे वाण आपलं उपलब्ध असते बाजारात. डिसेंबरमध्ये जनरली आपला वाशिम एरिया आहे, बुलढाणाकडला भाग आहे, काही सोनाळा, टुनकी, खामगाव किंवा हिवरखेड या भागात डिसेंबरमध्ये लागवड होते. तिथले शेतकरी डिसेंबरमध्ये लागवड करतात. काही भाग हा जो आपला इकडचा वाशिम वगैरेचा आहे तो पण थोडासा डिसेंबरमध्ये स्टार्ट होतो आणि यवतमाळचा जो भाग आहे तो थोडासा जानेवारीमध्ये थोडासा तिकडे लागवड होते. जनरली आपण चाळीस किलो बियाणं वापरण्याची जी पद्धत आहे, थोडंसं आपल्याला बियाणं आपण चाळीस ते साठ किलोच्या दरम्यान जर टाकला तर आपल्याला उत्पन्न पण चांगलं येते आणि <clears throat> जेवढी आपण मशागत चाळीस किलोसाठी करतो तेवढीच आपल्याला साठ किलोसाठी केली तरी आपल्याला त्याच्यात तेच फर्टिलायझरचा डोस जातो, तोच पाण्याचं व्यवस्थापन होते, त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न चांगलं मिळते. पहिले आपण चाळीस किलोचं बियाणं टाकायचो, पण हा जो भाग आहे जसं आता हिवरखेड आहे, सोनाळा, टुनकी, खामगाव, तर या भागामध्ये आम्ही शेतकऱ्यांशी जेव्हा संवाद साधतो, बोलतो, तर त्यावेळेस ते बोलतात आम्हाला की साहेब आम्ही ऐंशी किलो टाकतो, साठ किलो टाकतो, आम्हाला चौदा पंधराचा जो वाढलेली शेंग आहे त्याचा ॲव्हरेज येतो. ओली शेंग आम्हाला अठ्ठावीस, सत्तावीस, तीसपर्यंत पण सांगतात, पण एक त्यांचा आपण जर ॲव्हरेज काढला तर ते ॲव्हरेज चांगला घेतात. आणि डिसेंबरमध्ये लागवड करण्याचा एक फायदा आहे, टेम्परेचर आपल्याला बघावं लागतं की एकोणीस डिग्रीच्या वर टेम्परेचर पाहिजे, कारण भुईमुगाला टेम्परेचर एकोणीस डिग्रीच्या वर असलं तर त्याचं जर्मिनेशन लवकर होते. आणि डिसेंबरमध्ये एक लागवड केल्याचा फायदा हा आहे की पुढे आजकाल जे सडनली टेम्परेचरमध्ये वाढ होते ते टेम्परेचरमध्ये आपला भुईमुग येत नाही. पूर्वी काय व्हायचं की आपण जानेवारीमध्ये जे भुईमुगाचा पेरा करायचो तर त्याच्यामुळे तो त्या काळात जो मार्च एप्रिलमध्ये यायचा, जेव्हा समोर येत होता, ज्याप्रमाणे जो आपण लागवड करायचो तर टेम्परेचर इतकं हाय नव्हतं जात किंवा त्याचं वाढ नव्हतं होत. पण आता काय होतं की आपण बघतो की एकदम टेम्परेचर हाय होते, त्याच्यामुळे काय होते की समजा आपण जानेवारीच्या शेवटी शेवटी किंवा फेब्रुवारीमध्ये जर आपण थोडं पहिल्या आठवड्यात किंवा आपल्या इकडचे शेतकरी पंधरा फरवरीपर्यंत म्हणतात, पण ते फार लेट होते असं आम्हाला दिसून आलं मागच्या चार पाच वर्षापासून. त्याच्या मागचे कारण आहे उत्पन्न कमी येण्याच्या मागचं कारण मोठं ते आहे की टेम्परेचर हाय झाल्याने जे अंडे असतात छोटे, ते अंडे जर आता शेंग बनत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नात कमी येते. पण हा भाग आम्ही चार पाच वर्षापासून बघतो आहे, वाशिम एरियाचा, इकडचा बुलढाणा जिल्ह्यातला खालचा खालचा पार्ट जो आहे हिवरखेड, सोनाळा किंवा हा अकोला वगैरे, महान झालं, पिंजर झालं, ते इथे हे डिसेंबरमध्ये लागवड करतात. थोडंसं टेम्परेचर बघून करतात ते, कारण त्यांना प्रॅक्टिस आहे आता की एकोणीस डिग्रीच्या वरचं टेम्परेचर पाहिजे. एखाद्या वेळेस थंडी कमी जास्त जर झाली तर जर्मिनेशन लेट होते, बाकी त्याला प्रॉब्लेम येत नाही असं, पण जर थंडी असली तर जर्मिनेशन लेट होते, गरमाट असली तर त्याचं जर्मिनेशन लवकर येते. त्याच्यामुळे डिसेंबरमध्ये जर लागवड केली आपण तर त्याचा फायदा हा होतो की समोर ते उन्हात येत नाही, एकदम ते टेम्परेचर वाढते आणि त्याच्यामुळे आपली शेंग पूर्ण भरते आणि त्याचं नियोजन व्यवस्थित होते. त्याच्यामुळे आमचं आग्रहाची विनंती आहे आपल्याला शेतकरी बंधूंनो की जसं आता बॉम्बे सुपरचं टी ए जी चोवीस हे प्रचलित वाण आहे, जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे, तरी आपण आपल्या शेतात प्रयोग करायला हरकत नाही. लागल्यास माझा नंबर देतो मी आपल्या यूट्यूब चॅनलला, त्याच्यावरून तुम्ही मला अधिक माहितीसाठी विचारू शकता. धन्यवाद.